नमस्कार. येत्या वीस तारखेला वीस सप्टेंबर आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे अकोले तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहे. साधारणतः तीन वाजताच्या दरम्यान अगस्ती कारखान्याच्या जे काही आपलं हेलिकॉप्टर ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती त्यांचं आगमन होईल आणि त्याच्यानंतर शहरातील काही कामांचं उद्घाटन करत चार वाजेपर्यंत सभास्थळी पोहोचतील आणि सभेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होणार आहे. या निमित्तानं गावागावातील जे काही कार्यकर्ते आहेत, जी जनता आहे, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, ह्या सगळ्या जणी तयारी करून आहेत आणि वीस तारखेला त्या त्या सभेस उपस्थित राहणार आहेत. या निमित्तानं सगळेच आम्ही नेते मंडळी तर आहोत, पण कार्यकर्ते पण आम्ही उपस्थित आहोत आणि वीस तारखेला सगळ्यांना या सभेला येण्याचं आव्हान करतोय, कारण दोन वर्षानंतर अजितदादा पवार साहेब तालुक्यामध्ये येत आहेत आणि जवळजवळ तेवीसशे चोवीसशे कोटीची कामं ह्या दोन वर्षामध्ये या अकोले तालुक्याला दिलेत. त्यामध्ये एम I D C असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, बसस्थानक असेल किंवा भंडारदरा रिंग रोड असेल, हरिश्चंद्रगडचा रस्ता असेल, काचेचा पूल असेल किंवा देवठाणकडे जाणारा रस्ता असेल, असे असंख्य रस्ते आणि असंख्य कामं अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून ह्या अकोले तालुक्यात झाली आहेत. आणि या सगळ्यांचा काहींचा लोकार्पण सोहळा होतोय जाग्यावरून, काहींचा भूमिपूजन सोहळा जाग्यावरून होतोय आणि विशेष करून शेतकरी आणि आमच्या नारी शक्तीसाठी, आमच्या लाडक्या बहिणींसाठी विशेष मार्गदर्शन अजितदादा पवार साहेबांचं लाभणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की या सभेसाठी यावं, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आम्ही सगळेजण तुमची वाट पाहतो. या तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.
दादा.